श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. मित्रांनो, आज आलोय आपण नांदगाव शिवमहापुराण कथेला. मित्रांनो, बघू शकतात मित्रांनो, नांदगाव शिवमहापुराण कथा पंडाल मित्रांनो तुम्हाला दाखवू शकतो. मित्रांनो, आता आपण इकडे दाखवणार आहे मित्रांनो आपण. हे बघा मित्रांनो, इकडं नांदगाव शिवमहापुराण कथा पंडाल. हे बघा मित्रांनो, मध्ये नांदगाव शिवमहापुराण कथा पंडाल आहे. बघा मित्रांनो, नांदगाव नाशिक शिवमहापुराण कथा पंडाल बघू शकतात मित्रांनो. हे बघू शकतात मित्रांनो, महादेवाची पिंड बघू शकतात मित्रांनो, किती मोठी काढलेली मित्रांनो. आणि बाहेर स्टॉल लागलेले मित्रांनो, बघू शकतात. इकडे बघा, लहान कार्यालय मित्रांनो, विठले सेवा समितीची बघू शकतात मित्रांनो. हे बघा मित्रांनो, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. हे बघू शकता तिकडे मित्रांनो, पिंडपशी मित्रांनो भरपूर फोटो काढतायत. हे बघा मित्रांनो, पंडाल लाईव्ह दाखवतोय मित्रांनो मी तुम्हाला. कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. हे बघा मित्रांनो, पंडाल बघू शकतात मित्रांनो. हे बघा मित्रांनो, अजून जास्त प्रमाणामध्ये गर्दी जमलेली नाही, गर्दी झालेली नाही मित्रांनो अजून.
बघू शकता मित्रांनो, पंडालच्या बाहेरचा नजारा बघू शकता तुम्ही मित्रांनो, कसं आहे पंडालच्या बाहेरचा नजारा बघू शकता मित्रांनो. आणि बघा मित्रांनो, पिंड किती मोठी, हे स्टॉल पण बघू शकतात.